पुढील 24 तासात राज्यातील काही भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सध्या छत्तीसगड आणि मध्य प्रदेशच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र आहे. मान्सूनचा पट्टा राजस्थान, मध्य प्रदेशच्या भागातून जातोय. या कमी दाबाच्या क्षेत्रातून बंगालच्या उपसागरापर्यंत हा कमी दाबाचा पट्टा विस्तारलाय. महाराष्ट्र किनारपट्टीवर ऑफशोअर ट्रफ तसेच गुजरातच्या आसपास हवेची चक्राकार स्थिती सक्रिय पाहायला मिळते. यांचा शेअर झोन उत्तरेकडे सरकत मध्य प्रदेशच्या आसपास पोहोचलाय. राज्याच्या पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारे ढग आता मोठ्या प्रमाणावर सक्रिय आहे. हवामान परिस्थितीचा अभ्यास करता महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आजही जोरदार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. किनारपट्टीवरील जिल्ह्यांमध्ये विशेषतः जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढील 24 तासात राज्यातील वातावरण कसं राहील यावर एक नजर टाकूयात. त्याआधी जर तुम्हाला तुमच्या भागातील हवामान अंदाज पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. राज्यातील काही भागांमध्ये येत्या 24 तासात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून विशेषतः नाशिक घाट, पुणे घाट, नगरचे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला जातोय. आज पालघर, ठाणे आणि नाशिकच्या घाटातील भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता अधिक आहे. या भागातील नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. धुळे आणि नंदुरबारच्या पश्चिमेकडील पट्ट्यांमध्ये जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाचे स्वरूप दिसू शकते. तसेच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणीही आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. वर्धा, अमरावतीच्या उत्तरेकडील भाग आणि यवतमाळच्या पूर्वेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. कोल्हापूर पश्चिम, सांगली पश्चिम, सातारा पश्चिम, पुणे पश्चिम, नगर पश्चिम, नाशिक पश्चिम, धुळे आणि नंदुरबारच्या काही भागात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी दिसतील. हा पाऊस पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना त्याची तीव्रता कमी होईल आणि पूर्व भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, जालना, परभणी या ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. हलका मध्यम पाऊस म्हणजेच 2.5 ते 62 मिलीमीटरचा पाऊस. काही ठिकाणी 30 ते 40 मिलीमीटर पाऊस होऊ शकतो, पण हा सार्वत्रिक नसेल. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावरती क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. हा अंदाज मिळून जाईल. धन्यवाद.